नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात पावसाने उघडीप दिली आहे. मात्र असं असलं तरी अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस हा उघडणार नाही, तर अजून जास्त पाऊस आपल्याला काही जिल्ह्यांमध्ये बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासात कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगावमध्ये आपल्याला पुढील 24 तासात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर शिरपूर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी ढगाळ वातावरण देखील राहील. त्यानंतर नंदुरबारमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आपल्याला अनेक ठिकाणी पुढील 24 तासात बघायला मिळेल. नवापूर या ठिकाणी सुद्धा जोरदार ते मुसळधार पाऊस अनेक भागात पडेल. त्यानंतर साक्री, धुळे, पारोळा, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, जालना, पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर, बीड, माजलगाव, जामखेड, केज, परळी, परभणी, जिंतूर या भागात आपल्याला पावसाची उघडीप दिसेल. या ठिकाणी आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसेल व इतर ठिकाणी आपल्याला पावसाची उघडीप दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं तर नाशिकमध्ये सुद्धा पावसाची उघडीप राहील, तर काही तुरळक ठिकाणी हलका देखील पाऊस पडू शकतो. इगतपुरी, वाडा, पालघर या ठिकाणी मात्र मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर कल्याण, डोंबिवली, मुंबई, जुन्नर, खोपोली या भागात सुद्धा मध्यम ते खोपोलीमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पुढील 24 तासात बरसू शकतो. त्यानंतर खेड, पुणे या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात पडेल. त्यानंतर वडूज, विटा, कराड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. तर सातारामध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. तर पंढरपूर, इंदापूर, बारामती या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलक्या सरी दिसतील. त्यानंतर तुळजापूर, सोलापूर, बार्शी या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे, तर तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील. शेतकरी मित्रांनो, उदगीर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील, तर लातूरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील. शेतकरी मित्रांनो, उमरखेड, पुसद या भागात सुद्धा पावसाची उघडीप बघायला मिळेल, तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर खामगाव, अकोला, कारंजा, वाशिम या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील 24 तासात राहणार आहे, तर अकोट, अचलपूर, अमरावती या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर वरुड, आर्वी या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, तर वरुडमध्ये काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा देखील पाऊस पडू शकतो. तर नागपूर, घोटी या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील व ढगाळ वातावरण राहील. वारसावनी, गोंदिया या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. भंडारा, उमरेड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर वणीमध्ये काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, तर चंद्रपूरमध्ये ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका सरी बघायला मिळतील. तर गडचिरोलीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळेल. यवतमाळमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका सरी आपल्याला बरसताना दिसतील. शेतकरी मित्रांनो, हे होते पुढील 24 तासाचा हवामान अंदाज. तुम्हाला ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. पावसाविषयक अशाच ताज्या अपडेट बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.